हाय.
किती वेळ? तुला कळत नाहीये? तुम्हाला वेळ दिला होतास ना? वेळ दिलास ना? किती वाजले? किती वाजले?
सहा वाजले.
मग कुठे होतास? तुला किती वाजता बोलवलं होतं मी?
बरोबर आहे ते.
बरोबर रोल मध्ये गेले.
नाही नाही.
बोला बोला.
तुला किती वाजता बोलवलं होतं मी?
हो, घालतो, बंद पडलं, थोडं मागे पडलंय.
वॉच घालतोस की नाही हातात? मग ते कशासाठी? शोसाठी आहे? त्यासाठी असतो, त्याचा उपयोग पण करायचा असतो.
करीन नेक्स्ट टाइम, मी सगळं प्लॅन करून करीन व्यवस्थित.
नेक्स्ट टाइम, नेक्स्ट टाइम तुझं कधीच येत नाही. काय नेक्स्ट टाइम?
नाही नाही, असं नाही.
मोबाईल बोलतो ना. हा, तू बोलत कुठे होतास? मला एक सांग, तुझ्या स्टेटसला कोणाचा फोटो होता तो?
माझ्या मैत्रिणीचा फोटो होता.
मैत्रिणीचा फोटो स्टेटसला ठेवतात का?
नाही, पण ती माझी बालमैत्रीण आहे.
बाल असू दे, जन्मल्यापासूनची असू दे, तू स्टेटसला फोटो का?
नाही, पण माझा ग्रुप फोटो पण आहे ना त्याच्यात.
असू दे ना, पण तिचा स्पेशल का? ती स्पेशल आहे तुझी?
हो, स्पेशल मैत्रीण आहे, बालमैत्रीण असणार ना.
स्पेशल आहे, मग मी कोण आहे?
ती माझी गर्लफ्रेंड आहे, पण बालमैत्रीण पण काहीतरी असतं की नाही?
हा? अरे बाल मैत्रीण आणि मी कोण? तिचं स्पेशल स्टेटसला फोटो ठेवतात? She is very special to you, then who are you?
मग आता तुझा पण शेवटचा Photo आहे ना.
माझा शेवटचा, माझा शेवटचा, माझा शेवटचा फोटो म्हणजे काय?
शेवटचा फोटो तुझा पण आहे.
नाही, तिचा फोटो का ठेवला? मला त्याचं उत्तर हवंय. जा तिच्याकडे.
ठीक आहे, चालेल, मी बघू.
गळ्यात गळे घालून हातात हात, त्याच्यावर ऑब्जेक्शन घ्या ना.
गळ्यात गळा घालून, ती तुझी बालमैत्रीण आहे, हातात हात घेऊन अशी गळ्यात गळे नाही घालत तुझ्यासारखे.
पण आजचा जमाना वेगळा आहे.
आजच्या जमान्यामध्ये कसेही घालतात, गळ्यात गळे घालतात सगळ्यांबरोबर.
गळ्यात घालून घालतात फोटो बघा.
मला हे अजिबात चालणार नाही, तुला सांगून ठेवते.
ठीक आहे, चालेल, मी प्रयत्न करतो, असं काही होणार नाही. नेक्स्ट टाइम तुला ब्लॉक करून टाकतो.
मी तुलाच माझ्या लाईफमधून ब्लॉक मारते.
लेट मनावर घेतलं.
तुला आत्ताच माझ्या लाईफमधून ब्लॉक मारते. दोघं अडल्ट मध्ये कॉम्प्लिमेंटरी. कशी आहेस तू?
हाय, कशी आहेस?
मी मस्त. कशी दिसते?
मी पण मस्त, छान दिसतेस. हा टॉप तुझ्यावर एकदम मस्त दिसतो आहे. तुला उशीर झाला ते ठीक आहे, पण मी तुझीच वाट बघतो आणि तुझ्यासाठीच मी करतो आहे आणि मला तुझी वाट बघायला खूप आवडतं.
Thank you. Me next time पण उशिरा येईन मग. मला पण आवडतं कोणी माझ्या माझी वाट पाहत आहेत ना.
हो, मी तुझी आ- आयुष्यभर वाट पाह- पाहू शकतो.
ठीक आहे, मग जाऊया आपण कॉफी प्यायला. तुला कॉफी आवडेल ना माझ्या?
फोटो फोटोच
हे बघ, फोटोचं बोल ना.
कॉफीला कॉफीला बसलं.
तुझ्या स्टेटसला जो फोटो ठेवला आहेस तो तो तुझा कोण मित्र वगैरे आहे काय? कोण बालमित्र आहे?
हो ना, माझा मित्र आहे म्हणजे.
काय नाव आहे त्याचं?
त्याचं नाव अमित.
अमित, वा, छान नाव आहे. कुठे राहतो तो?
हिडन मध्ये गेला होता तो.
तेच नाही शोधता येत आहे का तुम्हाला?
तो आहे ना माझा क्लासमेट आहे, स्कूल क्लासमेट.
हा.
आम्ही सगळे एकत्र भेटलो होतो. अं, तो तिकडे आला होता.
ओके.
त्याचं नाव अमित आहे.
तो तुला लाईक करतो का?
आता एवढं मी विचारायला नाही गेलं, सॉरी. जस्ट क्लास फ्रेंड म्हणून आम्ही एकत्र भेटलो, तेवढंच.
ठीक आहे, चालेल. माझी पण एक अ, बालमैत्रीण आहे.
कॉम्प्लिमेंटरी झाले.
माझी भेट करून दे.
समजून घ्या.
ठीक आहे.
फ्रेंड फ्रेंड म्हणजे निखळ मैत्री.
हो, निखळ.
त्या पलीकडे काही नाही. कॉम्प्लिमेंटरी.
नाही, आता कसं आहे की फोटोबद्दल काय सांगणार सांगा? अडल्ट मोड आहे, राग तर आलेला आहे, तिने ठेवू नये असंही वाटतं आहे, तर तिला ते सांगणार कसं अडल्ट मोडमध्ये?
तुझा स्टेटस बघितला मी. अं, तो मित्र अं, मी तू मला मला एकदा बोललेलीस अमित म्हणून मित्र आहे, पण तू जे स्टेटस जे ठेवलेलं आहे ते म्हणजे कसे अं, गळ्यात गळे घालून. ठीक आहे, ते म्हणजे लोकांना ते बरं नाही वाटणार. मला काय त्याच्याबद्दल वाद नाही आहे, म्हणजे तू ठेवलीस तर ठीक आहे, पण ते लोकांच्या दृष्टीने बरोबर नाही असं मला वाटतं. तू त्याबद्दल जरा असे म्हणजे नाही ठेवलं तर बरं होईल.
हा, तुला हर्ट झालं असेल तर सॉरी.
नाही, मला काही हर्ट नाही झालं, पण लोकांच्या दृष्टीने ते चांगलं नाही वाटत.
मी असं इतका विचार
ते परत hidden
Hidden, hidden.
Continue, continue. बरोबर आहे.
बरोबर आहे.
तुमचं मी यांना शोधायला सांगते.
नाही, नाही, आम्ही
हा, आम्ही आम्ही त्याच्यावर
अं, तुला हर्ट झाले असेल तर I am sorry.
ठीक आहे, नेक्स्ट टाइम असं करू.
हो, नक्की. मी तेवढं म्हणजे
आता नेक्स्ट टाइम पासून असं करू नको, परत तिथे पॅरेंट मोड आला.
हा.
हा? आता अडल्ट मोड मध्येच का ते आपल्या दोघांचं स्टेटस ठेवलेलं मला आवडेल.
पॉझिटिव्ह आहे.
असं म्हणजे I statement जे द्यायला पाहिजे ना, ते I statement
त्याच्यासोबत न करता आपल्यासोबत दोघांच्या.
आपल्या दोघांचं मला जास्त आवडेल.
मी तितका विचार मी तितका विचार नव्हता केला स्टेटस ठेवण्यापूर्वी. असे ग्रुपमध्ये होतो आणि मी पटकन असं म्हणजे तेवढा विचार न करता सहजपणे ठेवला.
ठीक आहे, तू ठेवले असतील, पण आपले पण स्टेटस जरा थोडे ठेवत जा.
ठेवेन ना, पण आपल्या मम्मी पप्पांना कळेल ना.
ते पण मला आवडेल.
हा, ठेवत जा, परत पॅरेंट.
पॅरेंटिंग.
हा.
तू ठेवलेले मला आवडेल.
हा.
हं.
म्हणजे आता आपण कसे शिफ्टिंग करायचं असतो ते आपण शिकतो आहे.
हां.
आता हे
हं.
हं.
जसे नातेसंबंधांमध्ये वाद होतात, तर आपण कोणती भाषा वापरली पाहिजे?
हं.
तर आता ॲडल्ट मोडमध्ये जेव्हा आपण जातो तेव्हा कोणतंही शिकवायचं नाहीये की तू असं कर, तू तसं कर.
कर, कर.
हे असं केलं तर मला आवडेल.
केलं
हं.
I statement वापरायची.
किंवा तू केलंस तर छान होऊ शकतं.
हां, हां. ठेवलंस तर मला छान वाटेल. अशा पद्धतीनं बोलणं म्हणजे शिकवणं नाहीये ना, फक्त तुझ्या मनातली इच्छा सांगणं.
तिचं फ्रीडम त्या व्यक्तीला त्याचं स्वातंत्र्य देणं.
ठीक आहे, छान छान केलं.
मस्त केलं.
छान.